जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो.
भारतीय जनता पार्टीला नवी मुंबईत गळती लागली असून यंदाची निवडणूक ही महाविकास आघाडी विरुद्ध भाजप अशी होणार आहे. गणेश नाईक यांचे कट्टर समर्थक असणाऱ्या गवते कुटुंबानंतर शिवसेनेत माजी नगरसेवक राम आशिष यादव यांनी शिवबंधन बांधले असून अजूनही काही आजी माजी नगरसेवक व कार्यकर्ते शिवसेनेत दाखल होणार असल्याचे बोलले जात असतानाच ऐरोली सेक्टर 2 मधील नाईक समर्थक राजू सूर्यवंशी व सुरेखा सूर्यवंशी यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले व माजी नगरसेवक राजू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला.
शिवसेना हा पहिल्यापासून वयाच्या 18 वर्षापासून माझ्या रक्तामध्ये भिनलेला आहे आणि सेक्टर 2 प्रभाग 12 याचा सर्वात पहिला जर शाखा प्रमुख कोण असेल तर मीच होतो. आणि मी परत माझ्या पक्षामध्ये आलो. काही वर्ष मी या शिवसेना माझ्या पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये काम करत होतो, पण त्याला बरीच कारणं होती, मग मित्रत्व म्हणा किंवा काही गोष्टी, बऱ्याच अशा गोष्टी होत्या. पण मी जरी शरीराने तिकडं होतो तरी माझं मन शिवसेनेतच होतं आणि मी आज परत शिवसेनेत परत आलो, त्याचा मला खूप आनंद होतो आणि मी शिवसेनेसाठी जेवढं होईल तेवढं यापुढे काम करत राहणार आहे.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचा औचित्य साधून जो मी आज इथे प्रवेश केला आहे, पुन्हा माझ्या घरात आल्यासारखं मला पहिल्यांदा भास होतोय की मी एक पक्ष न बघता माझे सगळे पहिले जे जुने कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये मी विलीन झाले आणि त्यांच्यामध्ये जो सहवास आहे, त्यांचा जो जो आनंद आहे तो पहिला मी खूप याने आत्मसात केला आणि नंतर ह्या कार्यक्रमाला जी सुरुवात झाली आणि सगळ्यांनी आमचा जो आदर सत्कार केला यात मला खूप म्हणजे समाधान वाटलं.
राजू सूर्यवंशी आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने प्रभाग क्रमांक 12 हा नेहमीप्रमाणे शिवसेनेचाच असणार, कोणी किती आमिषे दिली तर गुलाल आम्हीच उधळणार असे विजय चौगुले यांनी व्यक्त केले.
राजू सूर्यवंशी राजूच्या बरोबर उभा राहिला. संतोष व त्याचे सर्व सहकारी हे लोक या ठिकाणी उभे राहिले. एक किंवा आपसामध्ये काही लोक तरी मला वाटतं की या ठिकाणी आगीमध्ये तेल टाकायचा प्रयत्न करत होते. आणि मला तर एक आश्चर्य झालं की या ठिकाणी मी पण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करतो, मी पण 5 वर्ष झाला अपोजिशन लीडर आहे, की या ठिकाणी लोकांना मी तुला कामाला लावतो, मी तुला कामाला लावतो म्हणून जसं काही नवी मुंबई महानगरपालिका ही सेक्टर 2चीच भरती करणार आहे, दुसरी कुठली भरती करणार नाही, अशा प्रकारे काहीतरी प्रचार लोकांचा चाललेला आहे. मला समजलं नाही. मला राजू येऊन मला बोलतो, साहेब यांनी कामाला ठीक आहे, एखाद दुसरा मुलगा कामाला लागतो म्हणून का सर्वजण कामाची, ते पण कामाला कॉन्टॅक्ट मध्ये, दुसरं कुठं कोणाला परमनंटली लावण्याचा कोणी प्रयत्न केलेला नाही. मला वाटतं याच्या अगोदर तर राजूने ज्यांना ज्यांना कामाला लावलं ती लोक आज परमनंट झाली. आज हे फक्त दिखावा दाखवून यांच्या हातात सत्ता होती म्हणून त्यांनी एक दोन लोकांना इकडे तिकडे कामावर लावण्याचा प्रयत्न केला. मी या ठिकाणी एवढंच सांगेन, हा सेक्टर 2 असा आहे की कोणी काय बोलायची गरजच नाही. आपसुकच बाळासाहेबांच्या विचाराला एक प्रकारे विचार त्यांच्या मनामनामध्ये आणि कणाकणामध्ये रुजलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी शिवसैनिक म्हणून इथं आणि शिवसेना म्हणून आम्हाला काही घाबरण्याचं कारण नाही. मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच विनंती करेन, शेवटी तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेच, पण हाच आशीर्वाद राजूच्या पाठीशी व आमच्या वहिनी पूजा पाटील यांच्या पाठीशी तुम्ही ठेवा. आणि परत एकदा मी तुम्हाला सांगतो की अजून काय बोलतात त्याला, रणांगणामध्ये अजून तयारी चालू झालेली नाही, निवडणुकीची वेळ अजून आलेली नाही, पण कोणी किती काही करू पण गुलाल आमचा सुधारणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर याविषयी राजू पाटील यांनी जोरदार टीका विरोधांवर केलेल्या आहेत.
आहे. आता निवडणूक आली, यांना कुठे प्रभाग नाही म्हणून हे दुसऱ्याच्या घरात जायचा प्रयत्न करतात. तरी सेक्टर 2चे लोक, आमचं घरचं सेक्टर 2 जो आमचा प्रभाग आहे तो सगळ्यांचा मिळून मिसळून राहणारा प्रभाग आहे. त्याला असे बाहेरचे कोणी आले तरी इथले लोक त्यांना दाद नाही देणार. आता त्यांना काही आमिष दाखवतो, तुम्हाला काय पाहिजे, हे काय शब्द झाले का, लोक काय एवढे हे झाले का, त्यांना डायरेक्ट विचारलं काय पाहिजे तुम्हाला, पालिकेत लावणार. आज नाही ना करून हजार 1,500 लोकांना ते म्हणजे अंधारात ठेवणार, पालिकेत लावणार. आता काय ते सेक्टर 2 पालिका उघडणार. आता आमचे चौगुले साहेब बोलले की पालिकाच असते म्हणते का, आता ऐरोलीपुरता फक्त सेक्टर 2 पालिका उघडणार आहे का, सगळी त्यांचीच माणसं लावणार आहे, बाकीकडे आहे नाही नवी मुंबई महानगरपालिका. म्हणून हे खोटे आश्वासनं लोकांची दिशाभूल करण्याचं चाललेलं आहे. तर त्यांना लोकांना लोक लय हुशार आहेत, तसं काय नाही, काही आमिष दाखवलं तरी सेक्टर 2चे लोक एक मताने एक विजतानी मला निवडून देणार. माझी मिसेस पूजा पाटील यांना सगळे सहकारी ज्येष्ठ नागरिक असतील ते एका मतानी आणि सगळे शिवसैनिकांना, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. असे बाहेरचे येऊन काही बोलले, काही आश्वासन दिलं तर काही यात फरक पडणार नाही.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा सत्कारसुद्धा इथं ठेवलेला होता. सत्कार समारंभ खूप आमच्या त्याला आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि कोरोना युद्ध यांनाही आम्ही सहभाग केले होते आणि ज्या लोकांनी आम्हाला कोरोनामध्ये साथ दिली, आमच्याबरोबर सहभाग होऊन आम्हाला सहकार्य केलं, त्यांनाही आम्ही त्यांचे आभार मानून अभिनंदन केले.